नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? आता गुड मॉर्निंग तर काय राहिलं नाही, कारण 12 वाजून गेलेले आहेत. आणि छान असा पाऊस येतोय. पाऊस दिसतोय का काय काय माहीत तुम्हाला, पण पाऊस येतोय हो का. पाऊस आला म्हणूनच तरच आला, कपडे बी भिजली सगळे, सगळ्याच झालं हो का. आभाळ नव्हतं काय नव्हतं, डायरेक्ट पाऊसच यायला लागला. कपडे वाळलेली, माझे कपडे भिजली, वाटलंच नाही एवढा पाऊस येईल म्हणून. आणि हो का इकडं घरात पण पाणी यायला लागले. आता वरची सगळी नेट ही सोडली ती. आणि POP वाली काय आज आलेली नाही, तर त्यांच्या घरी साथी का काहीतरी आहेत, त्याच्यामुळे ते आलेली नाही. तर परत आता उद्यापासून येतील. उद्या एकाच दिवसाचं काम राहिलंय त्यांचं थोडंसं. तर असा पाऊस येतोय बघा, कसं वाटतंय वातावरण. सकाळपासून ऊन पडलं होतं, वाटलं आज बरं झालं ऊन पडलंय. सकाळचं कपडे हे वाळून निघतील कडकमध्ये. ह्यांनी सगळीकडं त्यांचं काम चाललंय, ते सगळीकडं हो का कसं करून ठेवलं, मसनी हे ते सगळ्या घरात राडा, खाली तेवढाच, वरच्या रूममध्ये तेवढाच. छान असं वातावरण आहे. तर असू द्या, हे गेलेत जरा बारामतीला, आपलं दरवाजाचं फर्निचरचं मटेरियल वगैरे आणायचं आहे, तर ते गेले ते तिकडं. कपडे हो का निम्मी वरच्या रूममध्ये आणून टाकल्या, जी नाही वाळली ती इकडं वर आणून टाकावं लागतात. आणि ऊन पडले थोडं थोडं, आणि उन्हात पाऊस येतोय, ऊन पडले आता. जेवण वगैरे झालं, पोरी शाळेत गेल्या, पण व्हिडिओ काय आज काढलाच नाही. आता सगळं काम वगैरे आवरलं, काम आवरूनच बसले होते, तेवढ्यात पाऊस चालू झाला. एक व्हिडिओ काढा म्हणलं. पाऊस पाणी आले थोडंसं आत. तर असं द्या, जेवले, जेवण केल्यानंतर एकदा चहा पिले करून. आणि इकडं त्या मधल्या घरातल्या गाद्याही सगळ्या आणून टाकल्या इकडं, का तर ते येतील म्हणून. आणि 11:30 वाजता परत त्यांनी फोन केला, आजच्या दिवस सुट्टी घेतो, उद्यापासून परत मी देतो करून तुमचं. तर असू द्या, कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. बाय.